शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी पक्ष विलिनीकरणाबाबत एक वक्तव्य केलं आणि राज्यात नव्या चर्चेला सुरुवात झाली. पुढच्या 2 वर्षात अनेक पक्ष काँग्रेसच्या जवळ येतील आणि आपल्या पक्षाचं हित ओळखून काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं sharad pawar यांनी म्हटलंय. यावरून आता अनेक चर्चा देखील सुरू झाल्यात. पण तुम्हाला माहीत आहे का की इतिहासात अनेक छोटे मोठे पक्ष इतर पक्षात विलीन झालेत? सगळ्यात महत्त्वाचं, सर्वात मोठे 2 पक्ष असलेले congress आणि भाजप हे पक्ष कसे जन्माला आले आणि कुणापासून कोणत्या संघटना सुरू झाल्या हे सगळं जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की भाजप हा पक्ष एका संघटनेतून जन्माला आलेला पक्ष आहे, तर congress या पक्षातून एक संघटना जन्माला आली आहे. हेच सविस्तर पाहणार आहोत. सुरुवात करूयात केंद्रात सत्तेत असलेल्या भाजपपासून. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दुसरे सरसंघचालक माधवराव गोळवलकर यांची डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी भेट घेतली. संघाच्या संमेलनात 21 ऑक्टोबर 1951 साली दिल्ली इथं डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या अध्यक्षतेत अखिल भारतीय जनसंघाची स्थापना झाली. ऑक्टोबर 1951 ते फेब्रुवारी 1952च्या दरम्यान जनसंघानं भगवा झेंडा आणि पणती हे चिन्ह घेऊन पहिली निवडणूक लढवली. यात भारतीय जनसंघानं 3 जागा जिंकल्या होत्या. 1957 मध्ये 4 जागा जिंकल्या. 1962 ते 1971 दरम्यान झालेल्या निवडणुकांमध्ये जनसंघानं साधारण यश मिळवलं. 1975 ते 1977 दरम्यान आणीबाणी लागू झाली होती. या काळात जनसंघानं बरेच चढ उतार पाहिले. अंतर्गत वर्चस्वाच्या लढाईत जनसंघातील कार्यकर्त्यांसमोर पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशी निवड करण्याचा पर्याय देण्यात आला. याच मुद्द्यावर लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी अशा नेत्यांनी जनसंघ जनता पार्टीमध्ये विलीन केला आणि 6 एप्रिल 1980 साली भारतीय जनता पार्टी म्हणून अस्तित्वात आली. 1984 साली इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत भाजपला केवळ 2 जागा मिळाल्या. 1986 साली लालकृष्ण अडवाणी भाजपचे अध्यक्ष झाले. 1989च्या निवडणुकीत शिवसेना भाजप युती झाली. भ्रष्टाचार, राम जन्मभूमी आंदोलन अशा मुद्द्यांवर लढणाऱ्या भाजपला 85 जागा मिळाल्या. अडवाणी यांच्या रथयात्रेला जो प्रतिसाद मिळाला त्यावरून 1991 साली भाजपला 120 जागा मिळाल्या. पुढे 2009 पर्यंत भाजपचा आलेख कमी अधिक होत राहिला. मात्र 2014 मध्ये 282 जागा आणि 2019 मध्ये 303 जागा मिळवत नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. याच भाजपमध्ये इतर पक्षही विलीन झाले. आंध्र प्रदेशचे माजी मंत्री जी जनार्दन रेड्डी यांनी 2022 मध्ये भाजपमधून बाहेर पडत स्वतंत्र संघटना काढली होती. पण यंदा म्हणजे 2024 मध्ये जी जनार्दन रेड्डी यांनी त्यांचा कल्याण राज्य प्रगती पक्ष भाजपमध्ये विलीन केला. 1959 साली स्वतंत्र पक्ष हा चक्रवर्ती राजगोपालचारी आणि NG Ranga या नेत्यांनी एकत्र येत स्थापन केलेला उदारमतवादी पक्ष. हा पक्ष काही वर्ष कार्यरत राहिला. 1971 नंतर स्वतंत्र पक्ष भारतीय क्रांती दलात विलीन झाला. तामिळनाडूमध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्येष्ठ तामिळ अभिनेते आर सरथकुमार यांनी AISMK म्हणजेच अकिला इंडिया समथुआ मक्कल काची हा पक्ष भाजपमध्ये विलीन केला.
2014मध्ये छत्तीसगड इथला छत्तीसगड स्वाभिमानी मंच हा प्रादेशिक पक्ष भाजपत विलीन झाला. यंदा निवडणुकीच्या तोंडावर केरळमध्ये PC George यांचा पक्ष केरळ जनपक्ष सेक्युलर हा देखील भाजपमध्ये विलीन झाला. राज्याचा विचार केला तर एकेकाळी शिवसेनेतून राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आणि नंतर काँग्रेसमध्ये मंत्रिपद भोगणारे नारायण राणे यांनीही त्यांचा पक्ष भाजपमध्ये विलीन केला. 2019 साली नारायण राणे यांनी स्वाभिमान हा पक्ष भाजपमध्ये विलीन करत भाजपमध्ये प्रवेशही केला. आता वळूयात काँग्रेसकडे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही मुंबईत झाली. 28 डिसेंबर 1885 साली Allan Octavian Hume, Dadabhai Naoroji आणि दिनशा वांचा यांनी ही स्थापना केली. मुंबईच्या तेजपाल संस्कृत पाठशाळेत देशभरातले 72 प्रतिनिधी एकत्र आले होते. ब्रिटिश काळात काँग्रेसचे अनेक नेते स्वातंत्र्य चळवळीत अग्रभागी होते. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस या नेत्यांसह गांधी आणि नेहरू घराण्यातील नेत्यांनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. धर्मनिरपेक्ष विचारसरणीच्या आधारे काम करणाऱ्या congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू हे स्वातंत्र्यानंतर स्थापन झालेल्या पहिल्या सरकारचे पंतप्रधान झाले. त्याआधी 1923 मध्ये नागपूर सत्याग्रह आंदोलनात चांगली कामगिरी केलेल्या कार्यकर्त्यांना पाहून काँग्रेसनं सेवा दलाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार सत्याग्रह आंदोलनात न झुकणाऱ्या ना सु हर्डीकर यांनी अलाहाबाद इथं जवाहरलाल नेहरू यांची भेट घेतली आणि सेवा दलाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार 1 जानेवारी 1924 साली हिंदुस्थानी सेवा दल ही संघटना सुरू झाली. जवाहरलाल नेहरू दलाचे पहिले अध्यक्ष होते. स्वातंत्र्य लढ्यात सेवा दलाचे अनेक कार्यकर्ते भूमिगत चळवळीत सहभागी झाले. ब्रिटिश सरकारनं या कार्यकर्त्यांचा छळ केला होता, पण तरी गावोगावी ही चळवळीच्या माध्यमातून सेवा दलाचं काम सुरू होतं. काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांच्या चर्चेनंतर हिंदुस्थानी सेवा दल संघटना काँग्रेसमध्ये विलीन झाली आणि तिचं नाव झालं congress सेवा दल. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही संघटना राष्ट्र सेवा दल म्हणून अधिक लोकांपर्यंत पोहोचली. युवा पिढीत राष्ट्रनिष्ठा, लोकशाही, समता असे विचार रुजवण्यासाठी राष्ट्र सेवा दल कार्यरत आहे. तर अशा प्रकारे एका संघटनेतून एक पक्ष निर्माण झाला तर एका पक्षातून एक संघटना जन्माला आली. पण हा रिपोर्ट इथं संपत नाहीये. आता याच मोठ्या पक्षात कोण कोण सहभागी झालं ते पाहूया. भाजप विरोधात आवाज उठवण्याच्या हेतूनं बिहारमधला जन अधिकार पक्ष काँग्रेसमध्ये विलीन झाला. काही महिन्यांपूर्वीच पक्षाचे नेते पप्पू यादव यांच्यासह अनेकांनी काँग्रेसचं सदस्यत्व स्वीकारलं. दक्षिणेतलं मोठं नाव असलेल्या YSR घराण्यातील YS Sharmila यांनीही काही महिन्यांपूर्वीच आपला YSR Telangana party हा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केला. विशेष म्हणजे त्यांचा भाऊ जगनमोहन रेड्डी यांचा YSR Congress हा पक्ष आहे आणि ते तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत. पण काँग्रेसमध्ये असलेले आणि बाहेर पडलेले आणि मग पुन्हा पक्षासह विलीन होणारे नेते म्हणून sharad pawar यांचं नाव घ्यावं लागेल. 1977ला आणीबाणीच्या निर्णयाचं समर्थन आणि विरोध या मुद्द्यावर congress दोन गटात विभागली गेली. यशवंतराव चव्हाण आणि ब्रह्मानंद रेड्डी या नेत्यांच्या नेतृत्वात रेड्डी congress स्थापन झाली. यात sharad pawar होते. त्यांच्या विरोधात उरली होती इंदिरा congress. 1978च्या लोकसभा निवडणुकीत रेड्डी congress आणि इंदिरा congress या दोन काँग्रेसमध्ये मतं विभागली गेली आणि जनसंघाला म्हणजे आताच्या भाजपला फायदा झाला.
याचाच धडा घेत महाराष्ट्रात विधानसभेला रेड्डी congress आणि इंदिरा congress एकत्र आली आणि अपेक्षित परिणाम झाला. काँग्रेसला मोठं यश मिळालं. पण रेड्डी congress आणि इंदिरा काँग्रेसच्या नेत्यांमध्ये अंतर्गत गटबाजी होती. ही दरी वाढल्यानं sharad pawar यांनी 40 आमदारांसह बाहेर पडत समाजवादी काँग्रेसची स्थापना केली. त्याचवेळी जनता पक्ष, शेकाप, कम्युनिस्ट पक्ष या सगळ्या बिगर काँग्रेसी पक्षांनी एकत्र येत पुरोगामी लोकशाही दल अर्थात पुलोदची स्थापना झाली. 1980च्या निवडणुकीत इंदिरा congress जिंकली आणि समाजवादी congress हरली. पुढे 6 वर्ष त्यांनी विरोधी पक्षाचं काम केलं. इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर 1987 साली राजीव गांधी यांच्या आग्रहामुळे sharad pawar यांनी आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केला. पण पुढे आणखी राजकीय उलथापालथ झाली. पवारांनी दुसऱ्यांदा बंड केलं आणि 1999 साली sharad पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. याच राष्ट्रवादी congress पक्षात फूट पडून मूळ पक्षावर अजित पवारांनी दावा केलाय. तर sharad pawar यांच्या उरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं काँग्रेसमध्ये विलीनीकरण होणार अशी चर्चा आता सुरू आहे. याबाबत न्यायालयात निर्णय प्रलंबित आहे. विलीनीकरण होईल का नाही, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं काय होईल, असे अनेक प्रश्न आहेत. सध्या तरी विलीनीकरणाच्या मुद्द्यावरून भाजप मात्र sharad पवारांवर टीका करताना दिसतीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.